बातमी पंतप्रधान Narendra Modi यांच्या दौऱ्यासंदर्भातील. पंतप्रधान Narendra Modi हे वाराणसी दौऱ्यानंतर आता त्यांचा बिहार दौरा होणार आहे. राजगीरमधील नालंदा विश्वविद्यालय परिसराचं मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. पंतप्रधान Narendra Modi यांचा वाराणसी दौऱ्यानंतर आता बिहार राज्याचा दौरा करणार आहे. काही विकास कामांचं उद्घाटन देखील पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते होणार आहे. राजगीरमधील नालंदा विश्वविद्यालय परिसराचं पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे आणि त्यासाठी आज ते बिहार राज्याच्या दौऱ्यावरती आहेत. राजगीरमधील नालंदा विश्वविद्यालय तर पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते नालंदा विश्वविद्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. ही थेट दृश्य आपण पाहतोय. दोन दिवसापूर्वी पंतप्रधान Narendra Modi हे वाराणसी दौऱ्यावरती होते, तर आता ते बिहार दौऱ्यावरती आहेत आणि आज नालंदा विश्वविद्यालय परिसराचं पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते उद्घाटन झालंय.